नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव येथे वंचित बहुजन आघाडी शाखेचे फलकाचे अनावरण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वंचित बहुजन आघाडी जिल्हा जळगाव पश्चिमच्या वतीने पंधरा सप्टेंबर रोजी चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव शाखेचे नामफलकाचे अनावरण जिल्हा प्रभारी रविकांत वाघ यांच्या हस्ते व जिल्हाध्यक्ष प्रमोदजी इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून युवा जिल्हाध्यक्ष जितेंद्र केदार होते, तर सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष विलास आधार चव्हाण तसेच अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तालुका महासचिव शरद धात्रक, तालुका उपाध्यक्ष हंसराज पगारे, शहर अध्यक्ष सागर निकम, वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे खेडगावचे अध्यक्ष शत्रुघ्न हिरामन केदार, उपाध्यक्ष कलीम सय्यद, गौतम केदार, नितीन केदार, सचिव शिवदास केदार, सलीम खाटीक, धर्मराज केदार, सहसचिव बापू केदार, शांताराम केदार, अमीन शेख, कोषाध्यक्ष संजय केदार, अदनाम बागवान, खजिनदार संजय केदार, देविदास केदार, संजय खैरे, सहखजिनदार अमन शहा, सूरज केदार, सल्लागार रमेश केदार, मजर मन्यार, शाब्बीर पिंजारी, हुसेन पिंजारी, रवींद्र केदार, कार्याध्यक्ष अब्दुल मन्यार, विनोद केदार, विनायक मरसाडे, परवेज खाटीक, संघटक प्रदीप केदार, विकास केदार, भैया केदार, संपूर्ण सदस्य तसेच गोकुळ केदार, अफजल शहा, सुरेश केदार, रजक खाटीक, खंडू केदार, जुबेर पिंजारी, दिनेश केदार, तसेच गयास पिंजारी, नागेश मेकम, अमीर पिंजारी, ज्योतिराम केदार, मास आसिफ शेख, दगडू केदार, आसिफ पिंजारी, प्रवीण केदार, न नाझीम सय्यद, संभा मोरे, वाल्मिक केदार, दत्तू केदार तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.